एक असे याला धरून आणखी एक चर्चा आहे रामटेक बंगल्याची सध्या, कारण जो या बंगल्यात जातो त्याची गच्छंती होते. छगन भुजबळ गेले, आता मंत्रिपद मिळू शकलं नाही, दीपक केसरकरांचं मंत्रिपद गेलं, आता बावनकुळे पण म्हणतात की तर बंगला नको अशी माहिती मिळते. तर बंगला बंगल्यामध्ये काही आहे का असं काही रहस्य लपलंय?
मला त्याची कल्पना नाही, परंतु अशा गोष्टी आहेत आता कानावर जे आलेले आहेत ते योगायोग म्हणा का तिथं गेल्यानंतर घडल्यात म्हणा, परंतु असं त्या रामटेकबद्दल अनेक स्टोरीज हे आपल्याला ऐकायला मिळालेल्या आहेत. परंतु माझ्या माहितीप्रमाणे पंकजाताईंनी स्वतः तो बंगला डिमांड करून मागितला की त्या वडिलांचं तिथं वास्तव्य होतं, म्हणून कालच तो बदलही झालेला आहे. आणि रामटेकला मला वाटतं आता पंकजाताई जाणार आहेत आणि बावनकुळे त्यांच्या बंगल्यात जाणार आहे. परंतु बंगल्यामध्ये काही दोष नसावा असं माझं मत आहे. पाहूया पुढं भविष्यात काय घडते ते.
नाही, पण जे कॅबिनेट मंत्री आहेत शिवसेनेचे त्यांना मात्र बंगले नाही आहेत, त्यांना फ्लॅटमध्ये त्यांची बोळवण केली असं वाटतं का?
नाही, म्हणजे त्या बंगल्यांची भीती वाटली म्हणून मग फ्लॅट बरे असं काही आहे का?
न तसं काही असेल तर मला द्या, मी जाऊन राहतो.
रामटेक.
रामटेकला राहतो काय तुम्ही म्हणाल त्या बंगल्यात राहतो.
मुंबई, नागपूर,
पुणे, मराठवाडा असो का विदर्भ, सामाजिक,
राजकीय, शैक्षणिक क्षेत्र असो का क्रीडा,
सर्वच घडामोडीचे विश्लेषण पाहायला विसरू नका.
फक्त देशोन्नती न्यूजवर.